महिलांसाठी पन्नास टक्के सवलत उपलब्ध केल्यामुळे एस टी महामंडळाच्या बस हाऊसफुल धावत आहेत. त्यामुळे महामंडळाला अच्छे दिन आले असून अहमदनगर विभागाला दररोज सरासरी पन्नास ते साठ लाख रुपयांचे रोख उत्पन्न मिळू लागले आहे. प्रवाशांच्या सवलतीपोटीचे पैसेही शासनाकडून मिळत असल्यामुळे महामंडळाच्या आर्थिक परिस्थिती सुधारत असल्याचे चित्र आहे. दळणवळणासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस सेवा गोरगरिबांबरोबरच मध्यमवर्गीय जनतेला दिलासा देणारी आहे. अहमदनगर विभागाकडे कोरोनापूर्वी साडेसातशेच्या आसपास बस उपलब्ध होत्या. कोरोना कालावधीत महामंडळाला मोठा आर्थिक फटका बसला. जवळपास शंभर बस माल वाहतुकीसाठी बाहेर काढण्यात आल्या. काही बस स्क्रॅप झाल्या. त्यामुळे आज मितीस पाचशे नव्वद बसेस प्रवासी घेऊन धावत आहेत. शिंदे फडणवीस सरकारने अमृत योजना सुरू केली. या योजनेमुळे पंच्याहत्तर वर्षे वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के सवलत दिली. त्यानंतर महिला प्रवाशांना सरसकट पन्नास टक्के सवलत दिली. या सवलतीमुळे महामंडळ आर्थिक खाईत लोटले जाईल अशी टीका राज्यभरात सुरू होती. मात्र कालांतराने महिलांची गर्दी वाढत गेली. या सवलतीमुळे एस टी महामंडळाची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होत असल्याचे पुढे आले आहे. महामंडळाच्या बस प्रवाशांनी खचाखच भरून धावत आहेत. अहमदनगर विभागाच्या बसचा दररोजचा सरासरी दोन लाख किलोमीटरचा प्रवास होत आहे. त्यातून सरासरी पन्नास ते साठ लाख रुपयांचे रोख उत्पन्न महामंडळाच्या तिजोरीत जमा होत आहे. महिलांसाठीचे पन्नास टक्के व अमृत योजनेचे शंभर टक्के तिकिटाचे पैसे राज्य शासनाकडून उशिरा का होईना महामंडळाच्या तिजोरीत जमा होत आहेत. त्यामुळे एस टी महामंडळाला सध्या तरी अच्छे दिन आले आहेत. सहलीसाठी धावतायत दररोज तीस बस. शाळा महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांच्या सहली डिसेंबर पासून सुरू झाल्या आहेत. सुरक्षा, उत्तम सेवा आणि प्रवासात पन्नास टक्के सवलत मिळत असल्यामुळे सहलीसाठी महामंडळाच्या बसची मागणी वाढली आहे. या सहली फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार आहेत. आज मितीस दररोज सरासरी तीस ते पस्तीस बस शालेय विद्यार्थ्यांना घेऊन पर्यटन स्थळी धावत आहेत. मंडळी, या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एस टी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.